आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो, परंतु कालही सभा होती आणि काल आमचे एक धार्मिक गुरु वारल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम झाला. आम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन घेऊन गेलो होतो. आम्ही निश्चितच जो प्रकार या ठिकाणी झालेला आहे त्याच्याविरुद्ध आम्ही तक्रार पोलीस स्टेशनला देणार आहोत.
आपण
बघा, एक छोटीशी मला वाटतं त्याला कॉर्नर बैठक मानता येईल. आक्रोश नावाचा मोर्चा काहीतरी घेतला, एवढाले मोठे लोक आले, 500 सुद्धा लोक या ठिकाणी जमवता आले नाहीत. आमच्या बीडचा एखादा छोटा जरी कार्यकर्ता असला त्याच्या वाढदिवसामध्ये तेवढे कार्यकर्ते येतात. तो कार्यक्रम सपशेल या ठिकाणी हाणून पाडला कुणी, तर बीडच्या बहादर आमच्या हिंदू बांधवांनी. कारण त्या ठिकाणी आम्ही बघितलं, त्या ठिकाणी जी प्रेझेंटी आहे त्याच्यावरून लक्षात येतं आहे की बीडमध्ये आम्ही गुन्ह्या गोविंदाने एकत्रितपणे या ठिकाणी राहतो. हिंदू मुस्लिम हा प्रकार आमच्या किमान बीड जिल्ह्यामध्ये तरी नाही आहे. मला त्यांचं अभिनंदन करावं वाटतं हिंदू बांधवांचं, की कौतुक करावं वाटतं की त्यांनी तो कार्यक्रम हाणून पाडला.
जिममध्ये जाऊ नये असं केलं, घरीच योगा करावा असा सल्ला दिला होता, त्यावर बऱ्याच प्रतिक्रिया उमटल्या. तुम्ही काय कसं बघता या वक्तव्याकडे?
साहेब, आपलं बीडचं वातावरण खूप गंगा जमनी तहजीबचं आहे. त्यांनी 2-3 आरोप केले. हा ट्रेनरचा केला, असा कुठं प्रकार घडलाय का बीडमध्ये, त्यांनी तपासायला पाहिजे. त्यांच्या बुद्धीची मला क्यू येते, ते आमदार आहेत, त्यांच्या बुद्धीची क्यू येते. त्यांनी सांगितलं की एक त्या ठिकाणी कॉलेज आहे नाळवंडी चौकामध्ये, त्या ठिकाणी काही मुलं छेडछाड करतात. त्यांनी ज्यांनी त्यांचे कानं भरले किंवा त्यांना सांगितलं, त्यांच्याकडून त्यांनी FIR घ्यायला पाहिजे होते, की पोलीस स्टेशनला फोन करायला पाहिजे होता तिथल्या PI साहेबाला किंवा SP साहेबाला, की असे किती प्रकार त्या कॉलेजमध्ये घडलेले आहेत, कुणाला कुणी छेडलेलं आहे. जर असे प्रकार असते तर पेपरमध्ये आलं असतं, लोकांना माहीत झालं असतं. परंतु हे लोक नुसते गप्पा मारतात, यांच्याकडे काही कागदपत्रे नसतं. येऊन भाषणं करायची, लोकांची माथे भडकवायची, यांचे मुलं परदेशात शिकवायचे. काही लोकांना तर मुलंच नाही आहेत, जाऊ द्या, तो एक वेस्ट गोष्टी वेगळी, परंतु स्वतःचे मुलं परदेशात शिकवायचे, आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या हातात कोयता द्यायचा, कुऱ्हाड्या द्यायच्या, वेळ द्यायचे आणि त्यांना सांगायचं की तुम्ही रस्त्यावर या. हे कवर चालणार? अहो, लोकांच्या हातात पेन द्या. बॅरिस्टर Asaduddin Owaisi साहेबांचे भाषण आहे का, ते म्हणते तुम्ही हातात शस्त्र घेऊ नका, तुम्ही हातात पेन घ्या आणि पेनाने लढा.
असाच एक प्रकार घडला होता. त्या ठिकाणी असदुद्दीन ओवैसींनी सभा घेतली, त्यानंतर बीडला टार्गेट करण्यात आले.
बघा, 2014 पासून यांचे सातत्याने प्रयत्न होत आहेत. भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सत्तेत आहे, परंतु ज्यावेळेस ज्यावेळेस त्यांना असं वाटतं की आपण सत्तेपासून दूर जाऊ आणि ज्या ज्यावेळेस निवडणुका येतात नेहमीप्रमाणे त्यांना हिंदू मुस्लिम करायचं असतं. परंतु त्या ठिकाणी अहमदनगरमध्ये जो प्रकार घडला त्याच्या विरोधामध्ये त्या ठिकाणच्या लोकांनी FIR नोंदवला, त्या लोकांना त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. ज्यांनी I love मोहम्मदच्या बाबतीतला जो विषय आहे त्यांच्या विरोधात FIR झाली, त्यांना अटक करण्यात आली. आता लोक हे कळून चुकलं की हिंदू मुस्लिम करून होणार नाही, परंतु भारतीय जनता पार्टीला हे वाटतं, कारण विकासाचे मुद्दे त्यांच्याकडे नाही आहे. बेरोजगारी, आता अतिवृष्टी झाली, इथं ज्या ठिकाणी मोर्चा ठेवण्यापेक्षा सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी यायला पाहिजे आणि अश्रू पुसायला पाहिजे. लोकांचे घरे वाहून गेले, लोकांचे घरं पडले, शेत्या वाहून गेल्या, पिकाचं तर नुकसान झालंच झालं, परंतु या ठिकाणी मातीसहित शेतं या ठिकाणी वाहून गेले, त्यांचा वाली कोण? तुम्ही मुख्यमंत्री आहात, जबाबदार मग तुम्ही पदावर आहात. हिंदू मुस्लिम करण्यापेक्षा या ठिकाणी लोकांना मदत करायचं काम करा, असं माझं म्हणणं आहे. आज आम्ही बीड जिल्ह्याची या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. त्याचं मूळ कारण असं आहे की आपण सर्व पाहतात की महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका ह्या लागलेल्या आहेत. त्याची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. त्याच्या अनुषंगानं आमच्या जिल्ह्यामध्येही 6 ठिकाणी या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. बीड, गेवराई, माजलगाव, धारूर, आंबेजोगाई आणि परळी. तर या ठिकाणी पक्ष या पूर्ण ताकदीने लढणार आहे आणि स्वबळावर लढणार आहे. दुसरी गोष्ट, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका त्याच्यानंतर होतील, त्याही पक्ष पूर्ण ताकदीने लढणार आहेत आणि त्याच्या निमित्तानं पूर्ण जिल्ह्याचे पदाधिकारी यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून आमचे समीकरणं कसे आहेत ते बघायचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. बॅरिस्टर Asaduddin Owaisi साहेब, आमदार अकबरुद्दीन ओवैसी साहेब आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय इम्तियाज जलील साहेब आणि आमचे सेक्रेटरी समीर साजिद बिल्डर साहेब यांच्या आदेशावरून ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. बघा, आम्ही मागच्या काळामध्ये बीडमध्ये निवडणूक लढवली नगरपालिकेची, माजलगावमध्ये निवडणूक लढवली, आम्ही आंबेजोगाईमध्ये निवडणूक लढवली आणि आमच्या या ठिकाणी उमेदवारांना खूप चांगल्या पद्धतीने लोकांनी मतदान केलं. फार कमी मतांनी या ठिकाणी आमचा पराभव बीडमध्ये झाला, परंतु येणाऱ्या काळात याच इलेक्शनमध्ये आम्ही विजयामध्ये त्याचं रूपांतर करू आणि बऱ्याच ठिकाणी आता 6 ठिकाणी नगरपालिका आहेत, किमान 6 नगरपालिकामध्ये आमचे किमान 50 नगरसेवक असतील अशी आमची तयारी आहे. 2 ठिकाणी 3 ठिकाणी आमचा नगराध्यक्ष असेल अशी आमची तयारी आहे. इथंसुद्धा आमचा नाराच जय भीम आणि जय भीमचा आहे, जो बॅरिस्टर Asaduddin Owaisi साहेब आणि पक्षाचं स्लोगन आहे. निश्चितच आम्ही या ठिकाणी जसं पक्षाचे आदेश आहेत इम्तियाज जलील साहेबांचे, त्याच्या माध्यमातून आम्ही ही निवडणूक प्रतिष्ठेची करून या ठिकाणी आम्ही लढवणार आहोत.
काही आव्हान वाटतंय का आणि ओवैसी सरांची सभा होणार?
जी
काही आव्हान वाटतंय का निवडणुकीमध्ये तुम्हाला?
नाही, आम्हाला तर आव्हानच नाही असं वाटतंय, कारण जे विरोधक आहेत त्यांच्यामध्ये आणखीन काही ताळमेळ नाहीत. एका राष्ट्रवादीमध्ये फारसे गट आहेत, 10-5 गट आहेत. आता या महायुतीमध्ये हे कसे लढतील, सगळ्यांनी बाशिंग बांधलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार साहेबांचा गट असेल, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल किंवा मग भारतीय जनता पार्टी असेल किंवा रिपाई असेल, हा महायुतीचा घटक झाला. एकीकडं महाआघाडीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, इतर आणखीन शिवसेना आहे, उबाठा आहे, तर यांच्यामध्ये आणखीन मला ताळमेळ दिसत नाही. परंतु बीडमध्ये, महाराष्ट्रामध्ये बीडचं कॅन्डिडेट म्हणून मला या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलं होतं, परंतु आरक्षण शासनाच्या आणि निवडणूक आयोगाच्या चक्रानुसार पडलेला आहे, आम्हाला मान्य आहे. परंतु आम्ही ही निवडणूक कार्यकर्त्यांच्या असती पूर्ण ताकद आणि अंग झोकून या ठिकाणी आम्ही निवडणूक लढू आणि जिंकू.
अध्यक्षांची सभा होणार आहे ओवैसी सरांची?
ओवैसी साहेबांची सभा निश्चितच या ठिकाणी होईल, अकबरुद्दीन ओवैसी साहेबांची होईल, इम्तियाज जलील साहेबांची होईल, कारण या कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत. त्यामुळं नेते ज्यांचं विजन असं आहे की कार्यकर्त्यांनी नेता झालं पाहिजे. दुसरीकडं असं आहे की कार्यकर्त्यांनी नेहमी सतरंजाच उचलल्या पाहिजे, खुर्च्या लावल्या पाहिजे, परंतु एमआयएम असा पक्ष आहे की तो म्हणतो तुमच्यातला नेता करायला मी या ठिकाणी आलेलो आहे.
आपण जर.
दाएं हाथ जाता है।